पण मी तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगतो, या बार्शीचा भगीरथ कोणी असेल तर तो राजेंद्र राऊत आहे. सातशे कोटीची बार्शी उपसा सिंचन योजना आली ती केवळ राजेंद्र राऊतांमुळे आली. पाणी पुरवठा योजना आली ती राजेंद्र राऊतांमुळे आली. मला आठवत आहे, राजाभाऊ हुशार आहेत, भगवंताचं दर्शन दिलं आणि एक यादी माझ्या हातामध्ये दिली आणि सांगितलं ही कामं झाली पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, राजा भाऊंवर माझं विशेष प्रेम आहे आणि त्याचं कारण आहे, जो व्यक्ती चोवीस तास जनतेमध्ये राहतो, जो व्यक्ती चोवीस तास जनतेचा विचार करतो, जो व्यक्ती चोवीस तास जनतेसाठी संघर्ष करतो, तो.